नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथासागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 12 बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री गुरु दत्तात्रयांनी कर्दळी वनात गुप्त झाल्यानंतर आपल्या भक्तांसाठी पुन्हा श्री स्वामी स्वरूपाच्या रूपाने अक्कलकोट येथे अवतार धारण केला. गेल्या अध्यायात बाळप्पा अक्कलकोट येथे आला. ती पुण्यनगरी पाहिल्यानंतर त्याचा आनंद गगनात मावेना. बाळप्पा ज्या ठिकाणी आले त्या दिवशी श्री स्वामींची स्वारी खास बागेत बसलेली होती. एकदम यात्रेची गर्दी झालेली पाहून बाळप्पाला वाटले की आता एवढ्या गर्दीत आपण श्री स्वामींचे दर्शन कसे घेणार? पण मनाशी त्यांनी निश्चय केला की श्री स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय आज जेवण करायचे नाही. दर्शनाची उत्कट इच्छा झाली होती. हातात खडीसाखर घेऊन ते दर्शनाच्या गर्दीत घुसून पुढे पुढे जात राहिले. श्री स्वामी महाराजांच्या जवळ आल्यावर ती अजून बाहू आनंदी अशी मूर्ती पाहून पुढे त्यांच्या चरणावर धाव घेतली. श्री स्वामींचे चरण घट्ट धरून ठेवले. त्यांच्या पायावर डोके ठेवून समाधी लागल्यासारखे सर्व काही व स्वतःला विसरून कितीतरी वेळ ते त्याच स्थितीत राहिले. त्यांना परमानंद झाला. आनंदाने अतिशय त्यांचे अंतःकरण भरून आले. गंगा सागरात मिळते त्या ठिकाणी जसे तरंग उठतात पण ते पाण्याला सोडून कुठेही जात नाही, किंवा गंगेचे एकदा सागराशी मिलन झाले की गंगा स्वतःचे अस्तित्व विसरून जाते, त्याप्रमाणे बाळप्पाने श्री स्वामींचे पाय असे घट्ट धरून ठेवले. मधाच्या आशेने कमळाच्या फुलात शिरलेला भुंगा जसे त्याचे मधाचे प्राशन झाल्याशिवाय त्या कमळाच्या फुलाला सोडत नाही ना, त्याप्रमाणे ते स्वामींची चरण दृढ झाले. काही वेळाने एकदम भानावर येऊन त्यांनी श्री स्वामी रायांच्या पायाची मिठी सोडली. सद्गुरू प्राप्तीच्या ब्रह्मानंदाच्या तोंडाने श्री स्वामींची निरनिराळे स्तोत्रे म्हणण्यास सुरुवात देखील केली. तेव्हा श्री स्वामी समर्थ जमिनीवर पडलेले होते. त्यांनी जमिनीवरून उठून एक विचित्र प्रकार केला. बागेत त्यांच्या जवळपास जी झाडे होती त्यांना ते आलिंगन देत सुटले. बाळप्पा ज्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचला ते यांनी अंतर्ज्ञानाने जाणून घेऊन बाळप्पाबद्दल जे प्रेम वाटले ते त्यांनी अशा प्रकारे व्यक्त केले. त्यांच्या त्या कृत्याच्या मतितार्थ बाळप्पाला समजल्यामुळे त्यालाही धनाची मणिचित्ती श्री स्वामींची मूर्ती ठसली होती. जे तेथे उतरले होते, ज्या बिराडी म्हणजेच मुक्कामी आले त्यांच्याबरोबर एक जहांगीरदार होते. ते बाळप्पांना म्हणाले, आज आपण स्वयंपाक करू व महाराजांना नैवेद्य अर्पण करू व नंतर मग जेवू. जहांगीरदाराने त्वरेने स्वयंपाक करून नैवेद्य अर्पण करण्यासाठी बाळप्पांकडे दिला. बाळप्पांनी तो नैवेद्य घेतला व महाराजांकडे निघाले. वाटेत त्यांना असे समजले की श्री स्वामी समर्थ यावेळी राजवाड्यात बसलेले असून राजाज्ञेशिवाय तेथे कोणालाही प्रवेश मिळणार नाही. ते ऐकून बाळप्पा फारच नाराज झाले. काही काही करून आपल्या हातून महाराजांना नैवेद्य अर्पण होणार नाही. मग ते तसेच घरी आले. जहांगीरदारांना त्यांनी सर्व प्रकार सांगून मग तेथून श्री महाराजांना नैवेद्य अर्पण करून जेवण केले. रोज पहाटे उठावे, नेहमीची षटकर्मे उरकून श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेत व जपासाठी बसत. श्री शंकर त्यांचे उपास्य दैवत असल्यामुळे त्यांचेही पूजन करून जपानुष्ठान करून मग भिक्षेसाठी गावात जात. मधुकरी मागून जी भाजी भाकरी मिळेल त्याच्यावर पोट भरवत. सायंकाळी पुन्हा स्वामींचे दर्शन घ्यावे व जपानुष्ठान करावे. अशा प्रकारे त्यांचा अक्कलकोटचा नित्यक्रम चालू होता. बाळप्पा सारखेच इतरही बरेच सेवेकरी महाराजांच्या जवळ असत. त्यात सुंदराबाई नावाची एक विधवा होती. ती ह्या सर्व सेवेकऱ्यांची मुख्य होती. महाराज सर्व सेवा तिच्या हस्ते घेत असत. बाळप्पाला नेहमी असे वाटे की आपण महाराजांचे सेवेकरी व्हावे. बाळप्पाचे नियमित येणे जाणे, जपानुष्ठान व भक्ती पाहून सुंदराबाईने त्यांनाही सेवा करण्यास सांगितले. त्यामुळे बाळप्पाला स्वहस्ते श्री स्वामींची पूजा करता येऊ लागली. त्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांना जन्माचे सार्थक झाल्यासारखे वाटले. कारण त्याला सद्गुरू नुसतेच भेटले नाही, तर त्याच्या सेवेचाही प्रत्यक्ष लाभ झाला होता. बरेच सेवेकरी होते, त्यात सुंदराबाई मुख्य होती. मठाची व महाराजांची सर्व व्यवस्था ती पाहत असे. त्यामुळे तिला अहंपणा आला होता. महाराज माझ्याशिवाय कोणाचेही ऐकत नाही असा गर्व तिला झाला होता. त्यामुळे ती इतर सर्व सेवेकरांसोबत तुच्छपणे वागत असत. इतरांना ती तुच्छ लेखत असत व त्यामुळे इतर लोकांना दर्शन घेण्यास त्रास व विलंब होत असे. हे सर्व पाहून बाळप्पांना फारच वाईट वाटले व त्यांनी समजुतीने सर्वांना व सुंदराबाईलाही चार शब्द समजून सांगितले. भांडण कायमचे मिटवले. सर्वांना मनोभावाने व एकचित्तेने श्री स्वामींची सेवा करण्यास सांगितले. सेवेत कुणा सेवेकराने टंगळमंगळ केली तर त्यांच्या बदली स्वतः बाळप्पा ती सेवा पूर्ण करत असत. श्री समर्थ पूजेच्या वेळी कोठेही असोत, बाळप्पा सर्व सिद्धता तयारी ठेवत असत. श्री स्वामींच्या मनात आले तर गावाबाहेरील अरण्यात जाऊन राहत असत. तेथेही बाळप्पा नियमित पूजा व आरती करत असत. बाळप्पाची दृढ भक्ती पाहून श्री स्वामींनाही आनंद होत असे. असे होता होता काही दिवसांनी बाळप्पा आजारी पडला. काहीतरी रोग झाला. रात्रंदिवस त्याचे पोट दुखे लागले. नंतर बेंबीतून रक्त वाहू लागले. त्यामुळे त्यांना फारच वेदना होऊ लागल्या. दुःखातिशयाने ते विव्हळत असत. असा हा दुःखभोग भोगीत भोगीत एक दिवस त्यांच्या बेंबीतून एक कागदाची पुडी बाहेर आली. ती उघडून पाहिली तर त्यात विष होते.
पूर्वी कोणी एक हितशत्रूने त्यांच्या करंजीतून कृतज्ञपणे मारण्यासाठी विष दिले होते. केवळ श्री सद्गुरूंचा अनुग्रह व्हायचा होता म्हणूनच हे विष आजपर्यंत पोटात गुप्त राहिले. श्री स्वामींची सेवा त्यांच्या हस्ते होण्याचा योग असल्यामुळे असे घडले. तसेच विधिलिखित होते. तर नंतर ते पूर्णपणे बरे देखील झाले. आजपर्यंत बरेच दिवस श्री स्वामींची सेवाचारी बाळप्पा जरी करत होते तरी पूर्णपणे समंत्रित असे त्यांचे अंतःकरण झाले नव्हते. प्रत्येक सोमवारी अगोदर ते महादेवाची शंकराची पूजा करून मगच स्वामी सेवेसाठी येत असत. हे इतर सेवेकरांप्रमाणेच सुंदराबाईच्याही लक्षात आले. तिने एक दिवस महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली व त्यांनी शंकराची पूजा वर्ज्य करा असे सांगण्यास सांगितले. श्री स्वामींनी सुद्धा बाळप्पास ताबडतोब असे करण्यास सांगितले. श्री स्वामी समर्थांनी बाईच्या आग्रहामुळे तशीच आपणास आज्ञा केली असे बाळप्पास वाटले. स्वामींनी विनोदाने असे म्हटले असेल असे त्यांस वाटले. शंकराची पूजा करणे योग्य की अयोग्य हे आपण चिठ्ठ्या टाकून पाहावे असे ठरवून त्यांनी असे करून पाहिले. दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या व त्यातील एक चिठ्ठी उचलून पाहिली असता पूजा करू नये असे त्या चिठ्ठीत लिहिले होते. त्यामुळे त्यांचे समाधान झाले. स्वामींची हीच आज्ञा आहे असे त्यांना वाटले. स्वतःच्या मनाची खात्री होण्यासाठी बाळप्पांनी चिठ्ठ्यांचा मार्ग अवलंबिला होता. ते नेमके त्यावेळेस श्रीपाद भट नावाच्या ब्राह्मणाने, जो चोळप्पाचा जावई होता, त्याने पाहिले. त्यासंबंधी त्याने बाळाप्पासही विचारले होते. श्री स्वामी समर्थांच्या पुढे त्यांचे भक्तगण काही ना काही ठेवत असत. कोणी पैसे, धान्य, चीज वस्तू. सुंदराबाई ते झटकन उचलून घेत असत. त्यामुळे चोळप्पाची द्रव्यप्राप्ती व इतरही आवश्यकता कमी झाली होती. त्यांना वाटायचे की बाळप्पा आल्यापासून आपली द्रव्यप्राप्ती कमी झाली व चोळप्पा व त्याचे जावई श्रीपाद भट यांच्या मनात विचार केला की काहीतरी युक्ती करून बाळप्पाला इथून दूर केले पाहिजे, म्हणजे एकटी सुंदराबाई काही करू शकणार नाही, त्याचे आवक आपोआपच वाढेल. एक दिवस बाळप्पास एकटे गाठून श्रीपाद भट म्हणाला, आपण आपली बायको, मुले, घरदार, पैसा, अडका सर्व काही सोडून इथे आलात आणि निरीच्छ बुद्धीने सर्व काही करता. ठीक आहे, पण आपण महाराजांजवळ बसायला लागल्यापासून त्यांच्या पुढे जे काही येत ते सुंदराबाई उचलून नेत, त्यामुळे आमचे आर्थिक नुकसान होत आहे. हे ऐकून बाळप्पास फार वाईट वाटले. मनातून ते फारच नाराज झाले, कारण बाळप्पा त्यांच्याकडेच राहत होता, जेवत होता. बाळप्पास वाटले, अरे रे, ज्यांचे अन्न आपण खातो त्यांचेच आपण नुकसान करत आहोत. काय हे आपले जिने. ते श्रीपाद भट म्हणाले की जर श्री स्वामी समर्थ मला आज्ञा देत असतील तर मी आत्तासुद्धा इथून जाण्यास तयार आहे.
तुम्ही अशी काहीतरी युक्ती लढवा की श्री स्वामी महाराज मला आज्ञा देतील. एकदा श्री स्वामी समर्थ महाराज आनंदी वृत्तीने बसले असता श्रीपाद भटाने त्यांना विचारले, बाळप्पा कुलदैवेचे दर्शन घेण्यासाठी त्याच्या गावाला जायचे म्हणतोय, तर त्याला आज्ञा आहे का? तेव्हा महाराज हसून म्हणाले, अरे भटा, बाळप्पा रोज इथेच कुलदैवतेचे दर्शन करत असतो, त्याला इतरत्र जाण्याची काय गरज? हे ऐकून श्रीपाद भट निरुत्तर झाला. आता बाळप्पाला घालवण्यासाठी काय युक्ती करावी या विचारत असता त्याला बाळप्पाने केलेल्या चिठ्ठ्यांची करामत आठवली. त्याने त्याला त्याबद्दल विचारले होते. तेव्हा त्यांनी आपण चिठ्ठी मनानेच कौल लावला असे सांगितले. हे ऐकून कपट युक्तीने बाळप्पाला फसवण्याचे ठरवून चिठ्ठ्या टाकून आपण याज्ञा द्यावी असे सुचवले. दोघांनी दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या. कपटीने भटजीने त्या दोन्ही चिठ्ठ्यांमध्ये लिहिले होते की त्वरित निघावे. त्यामुळे तीच चिठ्ठी त्याने उचलून आणि उघडून वाचली तर काय आश्चर्य, त्यात येथे राहून चाकरी सेवा करावी असे लिहिले होते. अर्थात श्री स्वामींच्या कृपेने त्या चिठ्ठीतील मजकूर बदलला होता. हा चमत्कार पाहून श्रीपाद भट मनातून फारच नाराज झाले. चोळप्पा व तो पुरता समजून चुकला. महाराजांनी पूर्ण कृपा बाळप्पावर असल्यामुळे त्याला येथून घालवणे केवळ अशक्य होते. अरे, आपल्या प्रिय शिष्याला गुरु विनाकारण कधीही दूर करेल का? बाळप्पाची भक्ती श्री स्वामींच्या चरणी एवढी दृढ झाली होती की ते दयाघन, कनवाळू, कृपाळू, यती महान, विनाकारण दृढ असे लोटतील. जे भक्तांसाठी केवळ कल्पवृक्ष म्हणून अवतरले आहेत त्यांना तन मन धनाने शरण गेलेल्यांना त्यांचे आशीर्वाद लाभणारच. तेव्हा मित्रांनो, श्री स्वामी समर्थांना पूर्णपणे शरण जा व त्यांची भक्ती करा, म्हणजे तुमचे मनोरथ पूर्ण होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे 12वा अध्याय हा इथे समाप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मागील अध्याय हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.